उत्तराखंड अप्रूप भाग दोन. मानसनी या गुहांच्या आतमध्ये शिरून त्याच गुहेच्या आत काही अंतर गेल्यानंतर त्या गुहेच्या डाव्या उजव्या बाजूला इतरसुद्धा अशीच भुयारं आहेत हा आपण शोध लावला आणि एक रमणीय ठिकाण या गुहेच्या पलीकडच्या तोंडाशी नक्की आहे याचे सुद्धा व्हिडिओ त्यांनी बनवले. आता हा एक तसं पाहिलं तर बारा वर्षाच्या मुलांनी लावलेला अनमोल शोध आहे, ज्याचा पूर्ण त्या पिठोरागड जिल्ह्याच्या मॉन्सराय या रस्त्यावरती जितकी म्हणून छोटी छोटी गावं आहेत, पहाडी इलाके, मनुष्यवस्ती असलेली ठिकाणं, त्या सगळ्या मनुष्यवस्तीला एक वरदान लाभू शकतं. त्या छोट्या छोट्या गावांची अर्थव्यवस्था पालटू शकते असा हा शोध आहे. म्हणजे या गोष्टीचा जर तुम्ही थोडासा खोलवर जाऊन विचार केलात आणि जगामध्ये असं एक्सप्लोरेशन करण्यासाठी धडपडणाऱ्या तरुणांची संख्या तुम्हाला माहिती आहे, संस्थांची संख्या माहिती आहे, असे कितीतरी देश आहेत ज्यांचं लक्ष या शोधाकडं आता आहे, जे स्वतः इथं यायला तयार आहेत. त्यानंतर काही साहसी जे तरुण असतात, साहसी तरुणी ज्या असतात, त्या असंख्य पैसे मोजून तिथले मग लोकल बाजारामध्ये ज्या काही वस्तू बनतात त्या वस्तूंची विक्रीसुद्धा वाढेल. असा जर ॲडव्हेंचर जगणारा ग्रुप एकदा या गोष्टीकडे आकर्षित झाला आणि एकदा त्यांना समजलं की या गुहेतून इथून गेल्यानंतर काही अंतर वाकत सरपटत अशा पद्धतीने या गुहेच्या दुसऱ्या तोंडाला गेल्यावर आपण एका रमणीय ठिकाणी पोहोचतो, तेव्हा आपल्याला या क्षेत्राचं प्रॉपर मार्केटिंग करता येतं एक ॲडव्हेंचर प्लेस म्हणून. अर्थात पर्यावरणाला कोणतीही हानी पोहोचणार नाही याची दक्षता घेत हजारो वर्षापासून जे पर्यावरण त्या गुहांच्या पलीकडं टिकून आहे ते तसंच टिकलं पाहिजे याची दक्षता घेऊन जर आपल्या देशातल्या मान्यवरांनी या गोष्टीकडं लक्ष घालून त्याचा एक पर्यटन स्थळ म्हणून विकास केला तर तिथल्या लोकांची गरिबी दूर होऊ शकते.
मग असे मानससारखे लोक तिथं गाईड म्हणून सुद्धा काम करू शकतात. अर्थात सिक्युरिटीची धुरासुद्धा अशाच या प्रेमी लोकांना, जरी मानसचं वय कमी असलं तरी त्याच्या मनाची जी काही ही उडी आहे, झेप आहे, त्याच्यामध्ये जो समजूतदारपणा आहे, त्याच्यामध्ये जे धारिष्ट्य आहे, त्या गोष्टीचा नक्की त्याला फायदा झाला पाहिजे असं सुद्धा मला सुचवावंसं वाटतं. त्या मानसच्या आईवडिलांना, त्याच्या पालनकर्त्यांना मी मनपूर्वक प्रणाम करतो कि ऐसे होनहार बेटे को जन्म देने वाले माता पिता ज़रूर सॅल्युटेबल ही है ना हम सबके लिए, ज़रूर. म्हणूनच या उत्तराखंड या देवभूमीमध्ये हा लागलेला एक आत्ताचा शोध, जो हजारो वर्षापासून त्या गुहेमध्ये कधीही कोणीही जाण्याचं धारिष्ट्य केलं नव्हतं, त्या गुहेमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रोटेक्शन न घेता एक फॉर्मल ट्रॅकसूट आणि कॅनव्हास शूज घालून हा बारा वर्षाचा मानस जेव्हा आतमध्ये जातो तेव्हा आश्चर्याने डोळे विस्फारल्याशिवाय राहत नाही. अरे त्याला काहीतरी होईल अशी मनात काळजीसुद्धा उत्पन्न होते तो आत जाताना. पण जे काही त्यांनी करून दाखवलं आहे आज छोट्या वयामध्ये, त्यामुळं त्याला मनपूर्वक प्रणाम करतो. त्याला त्या देवभूमीतले देवच नक्की तारतील आणि त्याचं आयुष्य अतिशय सुंदररित्या पुढचं आयुष्य जावं या सदिच्छासुद्धा मी अर्पित करतो. आता या मानसपेक्षा लहान वयाची काही मुलं, एक वेदा सरफरे असं काहीसं आडनाव आहे, तिचं नाव आहे वेदा. तिचं वय दिसतंय एक वर्ष नऊ महिन्याचं. आता आपण परदेशातल्या लहान मुलांना म्हणजे अगदी आठ नऊ महिन्याची मुलंसुद्धा बाथ टबमध्ये टाकून दिली जातात आणि ते पोहायला लागतात. अशी दृश्य, अशा क्लिप तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिल्यात. पण आपल्या भारतामध्ये असं लहान मूल पोहतं हे अजून देखील आश्चर्याचंही तोंड नुसतं आ होऊन जातं आपलं. आश्चर्य व्यक्त करतो आपण. आणि खरंच आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट आहे, एक वर्ष नऊ महिन्यात धड नीट चालता येत नसतं अशी ही वेदा स्विमिंग पूलमध्ये मस्त उडी मारते आणि मस्तपैकी पोहते तिच्या आईच्या मागं मागं. हे दृश्य पाहिलं की खरंच आश्चर्यचकित होऊन त्या वेदाविषयी काळजी पण वाटते आणि तिच्या आईवडिलांच्या विषयी अभिमान पण वाटतो. तिच्याविषयीसुद्धा खूप अभिमानाने ऊर भरून येतं. अशी काही लहान मुलं चमत्कारिक काही गोष्टीत काही धैर्य दाखवतात तेव्हा ती चर्चेचा विषय ठरणार नाहीत असं कधी होईल का? म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातली ही वेदा सरफेरे त्यांच्या घरी आता लोकांच्या रांगा लागायला सुरुवात झाली की ही मुलगी मग जाते कुठल्या टँकला, कशी पोहते ते बघायलासुद्धा लोकं उत्सुक आहेत. आणि साहजिक आहे, हे घडणारच नव्हतं. त्याच रत्नागिरीमधल्या एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये, प्रायमरी शाळेमध्ये तिसरीत शिकणारा एक विद्यार्थी आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातलं छोटंसं गाव आहे एक, केळणे का कळणे असं काही नाव आहे त्या गावाचं. तिथे तिसरीमध्ये शिकत असलेला विद्यार्थी, त्याच्याकडे एक अचाट बुद्धिमत्ता आहे. अर्थात ती कशी त्याला लाभली आहे याचं उत्तर एक कोडं आहे. म्हणजे ते तोही सांगू शकत नाही आणि त्याचे आईबाबाही सांगू शकत नाहीत. त्याला शिकवणारे सगळे शिक्षकसुद्धा अचंबित होऊन पाहत राहतात. त्यांनाही हे आकलन होत नाही की ही बुद्धिमत्ता याला आली कुठून. काय आहे बुद्धिमत्ता? अचाट आणि जगाच्या वेगळी बुद्धिमत्ता आहे. आहेत अशी काही मुलं असतील सुद्धा जगात. काय आहे, चालतं बोलतं कॅलेंडर असं बोललं जातं त्या मुलाला. म्हणजे पुढच्या त्याच्या पुढे मागच्या दहा ते बारा वर्षाची कॅलेंडर्स आणली आणि त्याला त्यापैकी एखाद्या कॅलेंडरमधलं साल सांगितलं, तारीख सांगितली, महिना सांगितला की तो लगेच त्या दिवशी कोणता वार होता हे त्या कॅलेंडरपासून दहा फुटावर उभं राहून सांगतो. जे काही विचारायचं आहे ते फक्त विचारणाऱ्यालाच दिसतंय, त्याला नाही दिसत आहे. मग हे अचंबित करणारी गोष्ट आहे. बरं, त्यांनी काही कधी कुठलं कॅलेंडर पाठ केलं असेल अशी जर शंका येते म्हणून त्यांनी वेगवेगळ्या दहा वर्षातल्या कोणतंही कॅलेंडर हातात घ्यायचं आणि रँडमली कोणताही महिना कोणतीही तारीख त्याला विचारायची, तरी त्यांनी झपाट्याने तो वार आणि काही स्पेशल तिथी असेल, सपोज काय तिथे महाशिवरात्र आहे, शिवजयंती आहे, तर ते सुद्धा तो सांगतोय. तिसरीतलं लेकरू आहे ते. आता ह्या गोष्टीला तुम्ही आम्ही काय म्हणणार, काय मला तर म्हणजे सुचत नाही. दैवी देणगी इतकंच मी म्हणू शकतो ते, कारण कशी कॅल्क्युलेशन केली हे त्यालाही काही माहीत नाही आहे, पण त्याच्या डोक्यात ते उत्तर येतं आणि त्याच्या ओठातनं बाहेर पडतं. म्हणजे हे एक आश्चर्य आहे. आता रत्नागिरीकडे हे पाहण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी रांगा नाही लागल्या तर नवल आहे, कारण nowadays he is very viral boy असं म्हटलं तरी वावगं नाही ठरणार. त्यामुळं चला, रत्नागिरी जिल्हा सध्या गाजतोय त्या वेदा सरफरेमुळं आणि या आपल्या झेडपीच्या शाळेतल्या तिसरीतल्या विद्यार्थ्यामुळं. आणि आज उत्तराखंडच्या या व्हिडिओ करताना अशा काही आठवणी जागृत झाल्या म्हणून त्या बारा वर्षाच्या मानसच्या सोबत या दोघांचीसुद्धा आठवण तुमच्याशी मला शेअर करावीशी वाटली. चला, या जी काही मुलं आजच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांची नावं घेतली आहेत, ज्यांचा उल्लेख केला आहे, त्यांना आपण सर्वांच्या वतीने त्यांचं पुढचं आयुष्य अतिशय आनंदमय जावं अशा शुभेच्छा नक्की अर्पण करूयात. या शुभेच्छांसहच या व्हिडिओतनं रजा घेतो मित्रांनो. पाहत राहा, ऐकत राहा Kavi Pravi show YouTube channel, the only unique YouTube channel run by a world record holder stage artist, myself Pravi. Pravi means Prashant Vijay Raje. Raje is my surname. From Maharashtra, India.
Born at Sholapur and nowadays living at Pune. Do visit Kavi Pravi's Show on YouTube and if possible, don't forget to subscribe it and to enjoy nine thousand one hundred forty videos. सफ़र यूं ही जारी रहेगा, जारी रहेगा.